श्री स्वामी समर्थ. आज सोमवार अठरा मार्च दोन हजार चोवीस, फाल्गुन शुक्ल नवमी. चंद्राचं भ्रमण मिथुन राशीच्या आर्द्रा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमची निर्णय क्षमता कमी करणार आहे किंवा तुम्हाला संभ्रमात टाकणार आहे. द्विधा मनस्थिती वाढवणारा आजचं ग्रहमान आहे, त्यामुळे आज विशेष दक्षता बाळगावी. महत्त्वाचे निर्णय घेत असताना आज वरिष्ठांचा किंवा सहकाऱ्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे. आर्थिक निर्णय आज सावधपणे घ्यावेत. शेअर्स, कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आणि तुम्हाला आर्थिक स्थिरता देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ होईल. नवीन योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवणार आहे. कर्ज प्रकरणे मंजूर करणं, जुनी येणी वसूल करणं यासारख्या कामांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. त्या दृष्टीनं आज तुम्ही पाठपुरावा करणं गरजेचं आहे. शैक्षणिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी आजचा दिवस विशेष अनुकूलता दर्शवतो. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणात वाढ करणार आहे. व्यावसायिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी. अनपेक्षितपणे एखादा मोठा खर्च आज उद्भवण्याची शक्यता आहे. आज तुम्ही धार्मिक कार्यात सहभागी व्हावं आणि सद्गुरूंच्या सानिध्यात राहावं. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला मोठा अधिकार देणार आहे. या अधिकाराबरोबरच आज तुम्हाला काही जबाबदाऱ्या देखील येतील. आज तुम्हाला सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवणं आणि त्यांचा पाठपुरावा करणं यासाठी आज तुम्हाला ग्रहांची साथ लाभेल. सरकारी अधिकारी आणि मोठ्या कंपनींचे सीईओ यांच्यासाठी आज महत्त्वाचे निर्णय घेण्याचा दिवस आहे. योजनाबद्ध पद्धतीनं आज दिवस आखल्यास तुम्हाला याचे दूरगामी चांगले परिणाम पाहायला मिळतील. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग जांभळा आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण विरोधकांच्या कारवाया हाणून पाडण्यासाठी तुम्हाला साथ देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून तुम्हाला नोकरी किंवा व्यवसायामध्ये निर्माण झालेला अंतर्गत विरोध किंवा हितशत्रूंच्या कारवाया याचा बिमोड आज तुम्ही करू शकाल. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक समस्या तुम्हाला होत्या त्या सोडवण्याच्या दृष्टीने आज ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल. जोडीदाराची साथ लाभेल.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग गर्द हिरवा आहे. आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय घेत असताना आज विशेष दक्षता बाळगणं गरजेचं आहे. आज कुटुंबातील सदस्य, तुमच्या व्यवसाय नोकरीमधले सहकारी यांच्याशी वादविवाद टाळावेत. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कौटुंबिक सौख्य देणार आहे. कुटुंबाशी निगडीत अडीअडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. महत्त्वपूर्ण निर्णयांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक कार्यात तुमचा सहभाग राहील. एकंदरीतच आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या साडेसातीच्या तीव्रतेमध्ये वाढ करणार आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय तुम्ही घेऊ नयेत. नवीन योजना राबवत असताना, वाहन चालवत असताना आज विशेष काळजी घ्यावी. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यासाठी साथ देणार आहे. गेल्या अनेक दिवसांपासून ज्या आर्थिक आणि कौटुंबिक स्थिरतेचा तुम्ही विचार करत होतात, आज त्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त झालेली आहे. नवीन योजना तुम्हाला राबवता येतील. सर्वांच्या सहकार्यानं आजचा दिवस आनंदी जाईल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं आर्द्रा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये वाढ करणारं आणि तुम्हाला नवीन योजना राबवण्यासाठी उद्युक्त करणार आहे. साडेसातीची तीव्रता आज कमी झालेली आहे, त्यामुळे मानसिक ताणतणावही तुमचे कमी झालेले असतील. त्यामुळे तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. आर्थिक स्थिरतेच्या दृष्टीनं ग्रहांची अनुकूलता तुम्हाला प्राप्त होईल.